पुण्याहून पलूसकडे जाणाऱ्या एसटीच्या पुढील चाकाखाली दुचाकीस्वार अडकल्यानं दुचाकी काही अंतर डांबरावर घासत गेली होती. त्यामुळे स्पार्किंग झाल्यानं या आगीमध्ये एसटीसह दुचाकीस्वार जळून खाक झाल्याची धक्कादायक भीषण दुर्घटना बुधवारी सायंकाळी 5:30 वाजता वाई तालुक्यातील भुईंज येथे घडली आहे. पुण्याहून पलूसकडे एसटी निघाली होती आणि एसटी मध्ये प्रवासी होते. महामार्गावरील भुईंज येथील विरंगुळा पेट्रोल पंपाजवळ एसटी आल्यानंतर अचानक पुढील डाव्या बाजूच्या चाकाखाली दुचाकीस्वार अडकला होता. त्यामुळे दुचाकीला मोठी आग लागली. एसटीच्या चाकाखाली दुचाकीस्वार अडकला होता, त्यामुळे त्याला देखील बाहेर निघताच आलं नाही. एसटीला देखील आग लागल्याचं समजताच चालक आणि वाहकाने प्रवाशांना तातडीनं खाली उतरण्यास सांगितलं. प्रवाशांनी खिडकीतून दरवाजातून उड्या मारून आपला जीव वाचवलाय. सर्व प्रवासी आणि चालक वाहकाने खाली उतरून अग्निशमन दलाला याची माहिती दिली आहे. पाहता पाहता आगीनं रौद्र रूप धारण केलं आणि काही क्षणातच संपूर्ण एसटी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहे. वाई नगर परिषद आणि भुईंज कारखाना येथून अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी आली होती. त्यांनी पाण्याचे फवारे मारून आग आटोक्यात आणली आहे. मात्र तोपर्यंत एसटी सह दुचाकीस्वार देखील जळून खाक झालाय. त्या मृत दुचाकीस्वाराची रात्री उशिरापर्यंत पोलिसांना ओळख पटली नव्हती. भुईंज पोलीस या अपघाताचा पुढील तपास करीत आहेत. Hemant Patil, Zoom on News, Satara.